हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आज इथं तूप बनवायला घेतलं आहे, ते पण साध्या सोप्या पद्धतीने. 5च मिनिटात तूप लोणी तयार आणि 5 मिनिटात तूप तयार. असं 10 मिनिटामध्ये पूर्ण तूप आपलं तयार होतं. अशा साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर त्यासाठी बघा, तूप माझं एवढं झालेलं आहे. गोडा हा एकच डबा, पण भरपूर सारं तूप निघेल एवढ्याशा साईमधून. एवढीच मलाई आहे, पण याच्यामध्ये भरपूर सारं तूप निघेल. आणि ही पद्धत एकदम सोपी आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि आपली मेहनत पण लागत नाही. आता हे ना मिक्सरमध्ये मी मलाई टाकलेली आहे, 2 चम्मच मलाई टाकली आणि थोडंसं पाणी पण टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना फक्त 2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरवरून. 2 मिनटामध्ये लोणीचा गोळा आपला तयार होतो. तर अशा प्रकारे मी फिरवून घेतलेले आहे, फक्त 2 मिनटं लागले बस. आणि खरंच सांगते मी, फक्त 2 मिनटातच लोणीचा गोळा आपला हा तयार होतो. अजून दाखवते तुम्हाला, अजून 2 चम्मच टाकते. परत थोडं पाणी टाकते. असं थोडं थोडं घेतलं ना पटकन होतं ते आणि बाहेर सांडलं पण जात नाही आणि लोणीचा गोळा पण पटकन तयार होतो. हे बघा, 2च मिनटं फिरवलं मी. 2 मिनटंसुद्धा जास्त होऊन जातात, तर लोणीचा गोळा इतका पटकन तयार होतो. आपण हाताने फेटतो ना तो पण तयार होतो लवकर, पण थोडी मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्याने पण भरपूर सारं तूप निघतं आणि असं केल्याने पण भरपूर सारं तूप निघतं. आता हे पण अजून फिरवून घेणार आहे मी. असं थोडं पाणी टाकत जायचं प्रत्येक वेळेस. माझं आहे ना थोडीच मलाई आहे म्हणून मी तुम्हाला इतकं दाखवलेलं आहे की बुवा टाकताना प्रत्येक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकताना बघा असा झाला हा लोणीचा गोळा तयार. तर अशा प्रकारे ना मी आता सर्वच काढून घेतले. आता हे शेवटचं आहे, एवढं पण टाकून घेते आता. आणि तुम्हाला चला म्हटलं दाखवूनच देते. म्हणजे कसं असतं, ज्यांना येत नाही ना त्यांना नवशिक्यांसाठी असं परफेक्ट दाखवलेलं आहे ना, छान राहतं.
आता इथं पण मी एक ग्लास पाणी टाकलं. माझं आहे ना बाल्टीमधलं पाणी संपलं, मग तिथून घेतलं मी एक ग्लास पाणी. हे बघा, सर्वच असं लोणीचा गोळा मस्तपैकी आता इथं तयार झालेला. आपल्याला आहे ना आता हे धुवून घ्यायचे आणि दुसऱ्या पातेलीमध्ये काढायचं आहे. आता आता आधी इथं आहे ना मी बर्फ टाकेल, म्हणजे बर्फ नाही ना लवकर गोळा तयार होतो. हे सर्व काही मिक्सरचं भांडं वगैरे याच्या वरचं सगळं काही काढून घेतलं. कसं आपण थोडी थोडी मलाई गोळा केलेली असते, कशाला विनाकारण वाया जाऊ द्यायचं. ते मन असते ना, खाऊन मातायचं पण फेकून नाही मातायचं, तर तशा प्रकारे असतं माझं. तर बघा मी आता हे सर्व काही आता आधी आहे ना पहिले बर्फ टाकते. मला विसरच पडला बर्फ आणायचा. तर बघा, बर्फचे खडे टाकले की आपल्याला हाताला पण चिपकत नाही आणि लोणीचा गोळा छानच लवकर पटकन गोळा होतो. आता हे बर्फाचे खडे मी इथं टाकलेले आहे. आणि तुम्ही म्हणणार असं मिक्सरमध्ये फिरवताना थंड पाणी टाकू किंवा बर्फ टाकू, अजिबात टाकायचा नाही, कारण की त्याच्याने तुमचा लोणीचा गोळा तयार होणार नाही. कारण ते फिरत राहताना मिक्सरमध्ये असं टाकला ना तर पटकन गोळा तयार होतो. अंशू आत्ता आली ना, विचारते काय करताय मम्मी, तर म्हटलं चला तूप काढते हे. तर राकूला डाईटसाठी तूप लागतं, तेल अजिबात घेत नाही, तूप पण फक्त थोडंच घेतो तो, जास्त नाही. आणि आता आमच्या राशाला पण तूप लागतं ना, तिला पण तेल चालत नाही. थोडंसं काहीतरी आम्ही बनवतो ना तिच्यासाठी, तर तूपच वापरतो. अजून तर जास्त काहीच देत नाही तिला, फक्त बीट रूटचं देतो, गाजरचं शिजवून ते देतो. दाखवेल तुम्हाला तो पण व्हिडिओ मी. हे बघा, हे ताक निघालेले, शुद्ध प्युअर ताक निघालेलं आहे. आता मला याचीच कढी बनवायची आहे. बघा, खूप छान प्युअर ताक निघालेलं आहे, हे वाया न जाता. आणि आपलं कसं आहे ना, मलाई जर तुम्ही गोळा करत असणार ना तर फ्रीजरमध्येच ठेवायची, म्हणजे खराब होत नाही, वास पण येत नाही आणि जसंच तसं राहतं ते. आणि जसं का आपण मलाईच्या लोणीचा गोळा तयार केला ना तर आपलं ताकसुद्धा हे छान निघतं. आता याला धुवून घेतलेलं आहे मी, परत दुसऱ्या पातेलीमध्ये काढणार मी, कारण स्टीलच्या पातेलीमध्ये ना लागून जातं ते, लटकून जातं खाली. त्यासाठी मी आता हे दुसऱ्या पातेलीमध्ये काढणार. अल्युमिनियमची पातेली घेतलेली मी आहे ना, मुद्दामच मोठी पातेली घेतली, कारण की आपण इकडे तिकडे कामाला गेलं म्हणजे ओतलं जात नाही. त्यासाठी आता याच्यामध्ये दोन पाणी तर धुतलं गेलं माझं, एक पाणी ते काढलं आणि एक पाणी हे आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता मी इथं आहे ना गॅसवर ठेवलेलं आहे बघा, शेगडीवर ठेवून दिलं. आणि हे ताक खूप महत्त्वाचं आहे आणि वाया जाऊ देऊ नये. मी आता याचीच कढी बनवणार आहे आणि तुम्हाला याची कढी कशी बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे आजच्याच व्हिडिओमध्ये. तर बघा इथं आपलं तूप निघायचं चालू झालेलं आहे बरं का. हे बघा आता वरती आलं. त्याला असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ओतलं जाऊ नये म्हणून. त्यासाठीच मी मोठी पातेली घेतली, एखाद्या वेळेस लक्ष राहत नाही, ओतलं जातं. हे बघा आता असं झालं, नंतर असं झालं, नंतर प्युअर तूप झालं. आता पाणीचा चपका मारायचा आणि थोडंसं मीठसुद्धा टाकायचं बरं का, छान राहतं. आता मी पाण्याचा चपका दिला, बघा किती प्युअर तूप निघालेलं आहे आपलं. आता मी गाळणीमध्ये गाळून घेते एका पातेलीमध्ये. आता बघा इथं काढून घेतलेलं आहे मी. बघा मलाई किती होती, नुसती एवढीशी मलाई होती, पण किती सारं तूप निघालेलं आहे. हे बघा अर्धा किलो तूप निघालेलं आहे आपलं. आणि गाई म्हशीचं दूध राहतं ना आमचं, तर मिक्सच होतं ना ते, गाईचं आणि म्हशीचं मलाईसुद्धा मिक्सच होती ती. तर एवढं तूप निघालेलं आहे बघा. हे तूप आता गार झाल्यावर किती शुद्ध तूप दिसतंय की नाही. आता हे तूप आहे ना गार झाल्यावर मी एका डब्यामध्ये भरून घेणार आहे. त्यानंतर आता जे काही ताक निघाला ना त्याची कढी तुम्हाला आता कढी बनवायची ट्रिक पण तुम्ही आता बघून घ्या. बघा कढीपत्ता आपल्याला कढीमध्ये ना कढीपत्ता खूप सारा आवडत असतो, पण जास्त कसं पानं पानं तोंडामध्ये येतात, त्यासाठी मी कढी करण्या टायमाला आहे ना फक्त एकच पत्तीचं पानं टाकलेली आहे, म्हणजे 4 ते 5 पानं टाकलेली आहे. पण नंतर आपल्याला जर जास्त आवडत असतात ना तर असं गुच्छाच्या गुच्छा मस्तपैकी असं कढीमध्ये सोडून द्यायच्या, म्हणजे इतका आकार उतरतो ना कढीमध्ये, तर खूपच छान कढी खूप टेस्टी लागते. तर चला तुम्हाला पुढे व्हिडिओ बघा. तर इथं मी आता मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि लसूण पण कट करून घेतलेले आहे, मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहे.
2 ते 3 मिरच्या मी तर कट केलेल्या आहे. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी इथं कट केलेल्या आहे. आणि आपण जे काय आता मी ताक काढलं ना, तूप बनवलं त्याचीच कढी मी तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. खूप छान येते आणि खूप टेस्टी लागते. अंशू पण आले आता. अंशू आता खिचडीचा मसाला तयार करून घेणार आहे. कढीसोबत तर खिचडी छान लागते, नाहीतर बाजरीच्या भाकरमध्ये ना, बाजरीची भाकर मस्त चुरून घ्यायची, त्याच्यामध्ये कढी टाकून घ्यायची आणि मिरच्या तळून घ्यायच्या सोबत, खूपच छान लागते. मिरच्या वगैरे काही तळलेल्या नाही आहे. आता मी बघा ताक निघालेलं आहे ना, त्याच्यामध्ये एवढी मलाई टाकून घेतलेली आहे मी. मला आहे ना कधीही मी कढी करते ना, दही असो किंवा काही, मला मलाई टाकूनच आवडते. तर एक वाटी तर टाकलेली मी, एक वाटी साईडला काढलेली मलाई. मला भरपूर सारी मलाई अशी कढीमध्ये आवडते, म्हणजे क्रीमी क्रीमी कढी इतकी छान लागते ना खिचडीसोबत, मला तशी खूप आवडते. तर बघा अशा प्रकारे ना हे ताक मी पूर्ण असं मिक्स करून घेतलं मलाईसोबत. जर मला वाटलं ना तर अजून एक वाटी टाकेल मी. बघा हे असं मस्तपैकी सर्व काही मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू का, कढी बनवताना ना माझ्याने एक चूक झाली. मी आहे ना एक वाटी शेंगदाण्याचे कूट टाकत असते, तर मला आहे ना शेंगदाण्याचे कूट टाकायची आठवणच नाही राहिली. नंतर मला मध्ये मध्ये होत होतं, काहीतरी टाकायचे विसरली, काहीतरी टाकायचे विसरली, काहीतरी टाकायचे विसरली. नंतर मला जेवण करताना कळलं की आपण म्हणजे आम्ही जेव्हा जेवण करतो ना तेव्हा कढी खिचडीमध्ये खात असतो. आणि नंतर नंतर आम्हाला अशी सवय ना, एक वाटी कढी आम्ही जेवण केल्यानंतर पित असतो. तर ती कढी मी प्यायला घेतली ना, मग पिताना ती शेंगदाण्याची कूट तोंडामध्ये खूप छान लागते. तर ती तशी चव लागली नाही, तेव्हा मला कळलं मी शेंगदाण्याचे कूटच नाही टाकले. बघा परत एक वाटी टाकली मी मलाई. म्हणजे याच्याने काय होतं ना, कढी आपली एकदम सॉफ्ट आणि खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता मी इथं तडका देते कढीला. बघा मी पातेलं ठेवलेले, त्याच्यामध्ये तेल टाकलेले, लसूण मिरच्या टाकलेल्या आहेत.
त्यानंतर आपल्याला बघा, मी कढीपत्ता इथं थोडाच टाकलेला आहे. राई भरपूर टाकलेली आहे. राई मला प्रत्येक वस्तूमध्ये भरपूर आवडते. आता कढीपत्ता मी इथं इतकाच टाकलेला आहे आणि आपल्याला तर कढीपत्ता जास्तच आवडतो, पण जास्त असं टाकल्यामुळे ते सर्व काही पानं पानं येतात ना तोंडामध्ये, त्यासाठी मी असा गुच्छा करून मग टाकलेला आहे. तो वरच्यावरी निघून जातो तो, पण ते जोपर्यंत उकडते ना तोपर्यंत त्याला असा फिरवतच राहायचा, म्हणजे सर्व काही त्याचं स्वाद जो असतो ना तो जास्त करून उतरतो त्यासाठी. तर बघा, आणि आमच्या सासूबाईचा नुसका होतो हा. आमच्या सासूबाईला अशीच कढी आवडायची. आता मी इथं बेसनचं पीठ घेतलं आहे एवढं आणि त्याला पाण्यामध्ये घोळ करून मी इथं टाकलेलं आहे, म्हणजे आपली कढी मस्त घट्ट होते. हे बघा, थोडीशी हळद टाकायची इथं आपल्याला, त्याला पण मिक्स करून घ्यायची. आणि मीठ तर आधीच टाकून घेतलेलं आहे मी. आता कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. मलईची भरलेली होती, मग ते पण धुवून घेतलं मी. भरपूर अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी. तर चला बघा, कढी आपली इथं झालेली आहे, म्हणजे झालेली नाही आहे पूर्ण. आपल्याला आता तो कढीपत्ताचा मस्तपैकी असं गुच्छा दोरा बांधून घ्यायचा आहे आणि इथं टाकायचा आहे. बघा, पूर्ण स्वाद याच्यामध्ये उतरून जाईल. जोपर्यंत उकडते तोपर्यंत मी असंच राहू देणार आहे. बघा अशा प्रकारे, आणि फिरवत राहायचं आहे त्याला मध्ये मध्ये. चला तर ताई, आतापर्यंत इतका प्रतिसाद दिला तुम्ही, तर असाच पुढे पण राहू द्या. हे बघा, असं असं दोरा बांधून दिलेला आहे मी वरती, आणि याला मध्ये असं फिरवत राहायचं. हे बघा, खूप छान चव उतरते आणि कढी पण खूप छान लागते आपली. तर अशा प्रकारे कढी आपली इथं मस्तपैकी झालेली आहे. बघा, आता उकडायला सुरुवात होणार आहे, म्हणजे वरती आलेली दिसते ना, समजून जातं आपल्याला. आता वर येते बघा कढी.
फुटू द्यायची नाही त्याला, उकडू द्यायची नाही, म्हणजे बंद करून द्यायचा गॅस, म्हणजे आपली कढी फुटून जाते. त्यासाठी ना वर वर यायला लागले का गॅस बंद करून द्यायचा. तर तुम्ही बघू शकता कढी आपली आता थोडी थोडी वर यायला लागली. ही बघा, अशा प्रकारे आता कढी वर येते. ही बघा, दिसते ना तुम्हाला? तर चला आता मी गॅस बंद करते. हे बघा, तर चला बघा, मस्त छान कढी आपली इथं झालेली आहे. आता इथं झालेली आहे कढी, इथं झालेली आहे माझी खिचडी. खिचडी पण छानच मस्त बनून झालेली आहे. हे बघा, मस्त अशी तिखट खिचडी मसाल्याची बनवलेली आहे मी कढीसोबत खायला. आपली कढी पण तयार झालेली आहे. तर चला आता ताट करूया. कोथिंबीर टाकायची विसरली होती मी खिचडीमध्ये, वरून टाकून दिली, काय नाही चालतं. आता मिक्स करून देईल मी. तर चला आता मी वाढायला घेते. कढी झाली, खिचडी झाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बघा आता मी असं आजूबाजूने खिचडी वाटी शिदी ठेवायची होती ना, तर मी उलटी ठेवून दिली, तर काढायला थोडा त्रास झाला मला. शिदी ठेवायची होती मला, पण माझ्याने उलटीच ठेवली गेली ती. आता कढीसुद्धा मी इथं टाकून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. याला आता आपल्याला बाजूमध्ये ताटमध्ये हे आता काही कामाचं येणार नाही. तर बघा आता इथं मी कढी पण वाढून घेते, खिचडी पण माझी वाढून झाली. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.